V lookup एक्सेलचा एक जास्त वापर असलेला फॉर्म्युला आहे. खूप लोक याचा चांगला वापर करत आहेत. तर मी आपल्याला V lookup explain करून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. या चॅनलवर मी M S Excel, M S Word आणि पॉवर पॉईंटवर व्हिडिओ घेऊन येत आहे. माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. पाहत असताना आप याच्यात काय काय बदल आहेत ते फक्त लक्षात घ्या. व्ही लुकअप पाहत असताना आपण हे टेबल घेतलेलं आहे. ह्या टेबलमध्ये ह्या व्हॅल्यूज आहेत. इथल्या व्हॅल्यूज मी आता थोड्या बदलतो. बदललेल्याच आहेत. चार नंतर सात, आठ, नऊ असं आलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या व्हॅल्यू बदलल्यात जरा. तर काय काय होईल ते पाहणार आहोत आपण. तर आता आपण सेल व्हॅल्यू शोधणार आहोत. ती कशावरून शोधायची? ही लुकअप व्हॅल्यू आहे आपली. Product I D B zero zero पाचवरून आपण त्याची सेल व्हॅल्यू शोधणार आहोत. तर इथे आपण इक्वल टू साईन आणलं. आता इथे मात्र आपण व्ही लुकअप असं मांडणार आहोत. लक्षात ठेवा, लुकअप हा प्रकार आता आपण पाहून झालेला आहे. आता आपण व्ही लुकअप पाहतोय, म्हणून इथं फॉर्म्युला द्यायचा आहे काय, व्ही लुकअप. व्ही लुकअपमध्ये आता लुकअप व्हॅल्यू काय आहे, तर लुकअप व्हॅल्यू ही आहे आपली. ओके, कॉमा दिला, कॉलम टेबल ॲरे, इथं पहिलं आपल्याला द्यायचं आहे टेबल ॲरे. आता इथे व्ही लुकअपमध्ये टेबल ॲरे देताना आपण हेडिंगसह दिलं तरी चालतं. टेबल ॲरे देताना हेडिंगसह दिलं तरी चालतं, जे लुकअपमध्ये हेडिंग वापरलं जात नव्हतं. तर हे झालं. इथे अजून याच्यात पुढे आर्ग्युमेंट्स आहेत, म्हणून आता इथे कॉमा दिला. आता पुढे तो काय मागतोय, कॉलम इंडेक्स. कॉलम इंडेक्स कशाचा पाहिजे आपल्याला, सेलचा. आपल्याला सेलचा कॉलम इंडेक्स पाहिजे. तर तो कॉलम इंडेक्स म्हणजे काय, तर हा एक कॉलम आहे, त्याला नंबर वन दिलं. हा दुसरा कॉलम आहे, त्याला नंबर दोन, आणि हा तिसरा कॉलम आहे नंबर तीन. तर इथे आपला कॉलम आहे तीन तीन. पुढे काय म्हणते, रेंज लुकअप. रेंज लुकअप. आता ह्या रेंज लुकअपमध्ये तो दोन व्हॅल्यू दाखवतोय. ट्रू, ट्रू कशासाठी दाखवतो, अप्रॉक्झिमेट मॅच. ट्रू कशासाठी दाखवतोय, अप्रॉक्झिमेट मॅचसाठी. आणि फॉल्स कशासाठी दाखवतोय, तर एक्झॅक्ट मॅचसाठी. तर आपण पहिलं इथे पहिल्या याच्यावर डबल क्लिक करूया. हे ट्रू आलं. इथे आपण क्लोज केला आणि एंटर केलं. ही आपली व्हॅल्यू आली पाचची, पाचची व्हॅल्यू आली सहाशे दहा. तर अरे इथं तर पाचची व्हॅल्यू दोनशे एकतीस आहे, मग ही सहाशे दहा का आली? तर त्याचं कारण असं की इथे लुकअप करताना हा अप्रॉक्सिमेट मॅच दिलेली आहे आपण, म्हणून ही व्हॅल्यू शोधताना ही व्हॅल्यू ह्या प्रॉडक्ट I D कॉलममध्ये शोधायची, ही व्हॅल्यू शोधताना एक दोन तीन चार असं शोधत गेला आणि चारच्या नंतर त्याला पाच ही व्हॅल्यू मिळाली नाही, पुढे तर सात मिळाली, तिथं मोठी व्हॅल्यू आहे. मग तो परत मागे फिरला आणि मागचा जो कॉलम होता त्याच्यातली व्हॅल्यू इथे उचलली त्यांनी, तर ही सहाशे दहा व्हॅल्यू इथे दाखवली त्यांनी. आता आता परत मी इथं ही तीन व्हॅल्यू लिहितो, बी झिरो झिरो तीन, बी झिरो झिरो तीनला त्यांनी बरोबर दाखवली. जरी इथं आपण अप्रॉक्सिमेट मॅच दिला असलं तरी त्याला इथं व्हॅल्यू मिळाली ती त्यांनी दिली. परत एकदा चार, चारला सहाशे दहाच दाखवली, पाचला पण सहाशे दहा दाखवली होती, तर चारची व्हॅल्यू त्यांनी इथं बरोबर दाखवली कारण चारपर्यंत बरोबर. पण आता मी इथे सहा करणार आहे, बी झिरो झिरो सहा. आता पहा चारला व्हॅल्यू दिली सहाशे दहा, बी झिरो झिरो सहाला व्हॅल्यू दिली सहाशे दहा. तर इथे हा आहे कॉलम आहे बी झिरो झिरो सहा आहे, तो इकडे त्याची व्हॅल्यू आहे पाचशे, पण ती सहा नंतर सहा न इथे दिसलाच नाही, त्याच्यानंतर पुढचाच आकडा दिसला, म्हणून तो इथून मागे फिरला आणि ह्या कॉलममध्ये जवळच्या कॉलममध्ये अप्रॉक्सिमेट मॅच जवळच्या कॉलममध्ये मागच्या जवळच्या कॉलममध्ये असलेली व्हॅल्यू त्यांनी इथे दिली. तर हे आहे अप्रॉक्सिमेट मॅच, हे आहे अप्रॉक्सिमेट मॅच. आता आता आपल्याला इथे समजा आपण त्याच याच्यात आहे आर्ग्युमेंटमध्ये, तर इथे हे थांबा अजून अप्रॉक्सिमेटमध्ये मॅच हे ट्रू किंवा एकनी दाखवलं जातं, हे एकनी एकनी पण तीच तशीच व्हॅल्यू दाखवणार येतो. तर इथे आपण आता दुसरा आर्ग्युमेंट पाहणार आहे, फाल्स. डबल क्लिक केलं, फॉल्स आलं, एंटर केलं, एंटर केल्याबरोबर सहाला ती व्हॅल्यू दाखवली पाचशे वीस. इथे सहाला व्हॅल्यू बरोबर दाखवली, इथे सहाला व्हॅल्यू बरोबर दाखवली का, तर इथे म्हटलं जातं आहे एक्झॅक्ट मॅच पाहिजे, हा बी झिरो झिरो सहा जिथे असेल तिथे त्या ह्या कॉलममध्ये जिथे असेल तिथे शोधा, पण मला एक्झॅक्ट मॅच पाहिजे. तर तशा प्रकारे हा शोधला गेला. आता इथे एक नियम सांगायचा तुम्हाला म्हणजे व्ही लुकअपमध्ये व्ही लुकअपमध्ये आपण पहिले काय पाहिले की इथे लुकअपमध्ये सिरियल असला पाहिजे हा कॉलम, ज्यामध्ये लुकअप व्हॅल्यू शोधायची आहे तो पहिला कॉलम हा असेंडिंग ऑर्डरमध्ये असला पाहिजे. पण व्ही लुकअपमध्ये तो तसं असायची गरज नाही, असेंडिंग ऑर्डरमध्ये असलाच पाहिजे अशी काही गरज नाही. म्हणून त्याने इथे बी सहा हा इकडे असला तरी त्यांनी बरोबर उचलली आणि दाखवली, पण ती केव्हा एक्झॅक्ट मॅचच्या वेळी. आता इथे आपण एक्झॅक्ट मॅचला झिरो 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 करूया. तर फॉल्स किंवा झिरो हे एक्झॅक्ट मॅचसाठी वापरलं जातं, एक किंवा ट्रू हे अप्रॉक्सिमेट मॅचसाठी वापरलं. तर आता आपण एंटर करूया, त्यांनी बरोबर व्हॅल्यू दिली. इथे आपण बदलूया, चार केला, चारची व्हॅल्यू बरोबर दिली. पाच करूया, पाच केलं, पाचची व्हॅल्यू बरोबर बरोबर दिली. इथे नऊ केलं तर काय होईल, नऊ केलं, नऊची व्हॅल्यू बरोबर दिली. आता आपण इथे परत एकदा चार व्हॅल्यू केली. आता इथे हे एक्झॅक्ट मॅच आहे ना, ते समजा आपल्याला इथे ही व्हॅल्यू नसतीच तर काय केलं असतं, समजा ही बी झिरो झिरो चार ही व्हॅल्यू नाहीच आहे, नाहीच आहे म्हणजे आपण इथे वेगळं करूया, हे बी झिरो झिरो चव्वेचाळीस झालं. आता यांनी इथे काय केलं पहा, बी झिरो झिरो चार ही ह्या पूर्ण टेबलमध्ये त्याला कुठेच सापडली नाही, त्यामुळे काय केलं इथे एरर दाखवली. व्ही लुकअप व्ही लुकअपमध्ये एक्झॅक्ट मॅचला त्यांनी इथं एरर दाखवली का, तर हा बी झिरो झिरो चार त्याला इथे कुठेच मिळाला नाही. आता पुढे पहा, इथे जर इथे जर एक असता एक असता तर काय दाखवलं असतं, बी झिरो झिरो चार, बी झिरो झिरो चार त्याला इथे मिळाला नाही किंवा इथे टेबलमध्ये कुठेच मिळाला नाही, तर तो इथूनच मागे गेला आणि इथली व्हॅल्यू त्यांनी दाखवली आपल्याला. एक्झॅक्ट मॅच आणि अप्रॉक्सिमेट मॅच यातला फरक आता तुम्हाला समजला असेलच. तर आपण पुढे जाऊया जरा. इथे प्रॉडक्ट I D, name आणि सेल असं काढायचं आहे आपल्याला. प्रॉडक्ट I डीवरून नेम आणि सेल असं काढायचं आहे आपल्याला. तर इथे आपण बी झिरो झिरो दोन मांडूया, जाऊया आणि इथे आपण बी झिरो झिरो दोन असं लिहिलं आहे आणि व्हॅल्यू आपल्याला जी काढायची आहे ती नेम आणि सेल काढायची आहे. तर पहिल्यांदा नेम इक्वल टू साईन. आता आपण व्ही लुकअप पाहतोय. V lookup lookup value, lookup value काय आहे? बी झिरो झिरो दोन, कॉमा दिला. टेबल ॲरे, टेबल ॲरे काय आहे आता? तर टेबल ॲरे आपलं काय शोधायचं आहे? नेम शोधायचं आहे. तर कॉलम इंडेक्स आपल्याला दोन द्यावा लागेल, कॉमा मॅच, मी मॅचला झिरोच देतो, आपल्याला एक्झॅक्ट मॅच पाहिजे. एंटर केलं, हे उत्तर आपल्याला मिळालं आहे. बबन बी झिरो झिरो टूमध्ये बबन आहे. आणि आता आपल्याला इथे पाहायचं आहे फॉर्म्युला. तर इथे आपण काय करणार, ही व्ही लुकअप, व्ही लुकअपला आपण इथे काय देणार आहे, हे कॉमा आणि परत टेबल ॲरे द्या, परत टेबल ॲरे द्या. आणि आता column index number, column index number इथं एक दोन तीन, हा ती तीन आहे, इथे तीन आहे, कॉमा आणि पुन्हा झिरो, ब्रॅकेट क्लोज, ही आली व्हॅल्यू. तर अशा प्रकारे ह्या व्हॅल्यू आपल्या आलेल्या आहेत व्ही लुकअपमध्ये. तर आता नेमवरून सेल काढायचा आहे आपल्याला. इथं व्ही लुकअपचा एक नियम लक्षात घ्या, व्ही लुकअप हे व्हर्टिकली शोध घेतं, व्ही लुकअप हे रिव्हर्स जात नाही. मगाशी आपण पाहिलं लुकअपच्या व्हेक्टरमध्ये हे व्हेक्टर रिव्हर्स जात होतं, पण इथे तसं ते जाणार नाही आहे. तर आता नेमवरून आपण सेल काढणार आहोत. तर नेममधला लुकअप काय देऊया, तरुण, तरुण, तरुण सेवन, तरुण सेवन हा आपला लुकअप आहे. तर तरुण सेवन हा आपला लुकअप आहे आणि आपल्याला सेल व्हॅल्यू काढायची आहे. इक्वल टू साईन दिलं, व्ही लुकअप टॅबने आलो. आता लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हॅल्यू आपली ही आहे, कॉमा दिला, टेबल ॲरे, टेबल ॲरे आपण पूर्ण घेतलं, इथे याच्यापासून घेतलं तरी चालेल, हेडिंगपासून हे पूर्ण दिलं, comma, column index, column index आता नावावरून आपण सेल काढतोय, तर आपला कॉलम इंडेक्स काय आला, हां कॉलम इंडेक्स काय आला, तर कॉलम इंडेक्स हा आला. आता आपण इथे एक चूक करतोय.
दुसरं काय, व्ही लुकअपमध्ये ज्या कॉलममध्ये लुकअप व्हॅल्यू शोधायची आहे असा पहिला column ascending to descending sort असल्याची गरज नाही. लक्षात आलं? इथे ललित चार नंतर सात, आठ, नऊ आणि पाच, सहा, सात असं आले. तर इथे तो असेंडिंग असायची गरज नाही. ज्या कॉलममध्ये लुकअप व्हॅल्यू शोधायची आहे तो कॉलम असेंडिंग असलाच पाहिजे अशी गरज नाही. आपण पाहून झालेलं आहे.
उजळणी चालली. ज्या कॉलममधून व्हॅल्यू पाहिजे, ज्या कॉलममधून व्हॅल्यू पाहिजे म्हणजे रिझल्टचा कॉलम, तो कॉलम इंडेक्स नंबर द्यावा लागतो. तो कॉलम इंडेक्स नंबर द्यावा लागतो. ज्या कॉलममधून रिझल्ट हवा आहे त्या कॉलमचा इंडेक्स नंबर आपल्याला द्यावा लागतो. यामध्ये एक्झॅक्ट मॅच व ह्या याच्याकडे वळणार आहोत. तर आपण पाहिलं इथे हा परत रिव्हर्स जाऊ शकत नाही, ही लुकअप रिव्हर्स जाऊ शकत नाही, हे पाहिलं आपण आता. तर आता तिसऱ्या कॉलमकडे वळूया. तिसऱ्या कॉलममध्ये काय म्हणतंय, लुकअप व्हॅल्यू जिथे शोधायची आहे तो कॉलम पहिला असला पाहिजे. जर आपल्या टेबलमध्ये व्हॅल्यू दुसऱ्या कॉलममध्ये असेल तर तो पहिला कॉलम समजून तेथून पुढे कितीही कॉलम असले तरी सिलेक्ट करा, म्हणजेच कॉलम इंडेक्स पहिला होईल. नावावरून सेल शोधला, नावावरून सेल शोधला. तर नावावरून सेल शोधला कसा, तर इथे नावात नाव घेतलं आणि पुढे फॉर्म्युला लिहिला. आता इथे नावच नाही, आता इथे कुठलंही नाव लिहूया आपण, वरून उद्धव लिहूया, उद्धव आठ, उद्धव आठ, एंटर. उद्धवचा रिझल्ट त्यांनी इथे दिला. तर अशा प्रकारे व्ही लुकअप हे पाहिलं जातं. आता आपण पुढच्या एच लुकअपकडे वळूया. व्ही लुकअप म्हणजे व्हर्टिकल लुक लुकअप आणि आता एच लुकअप म्हणजे हॉरिझॉन्टल लुकअप. तर आता हे हॉरिझॉन्टल लुकअप पाहणार आहोत. आता आपला इथे टेबल हॉरिझॉन्टल आहे, रो एक दोन तीनच आहे, कॉलम मात्र इथे बरेच आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि हा अकरा, दहा अधिक एक असे कॉलम आहेत. तर इथे आपण प्रॉडक्ट I D देणार आहोत. तो प्रॉडक्ट I D समजा आपण इथून कॉपी केला, पेस्ट केला, प्रॉडक्ट I D दिला. आता इथे आपल्याला काय काढायचं आहे, सेल, सेल व्हॅल्यू काढायची. एच लुकअप, आता लुकअप पाहून झालं, H H lookup, H lookup आलं, value, lookup value, lookup value आपली ही आहे. एव्हाना आता आपल्याला सगळ्यांना माहिती झालेलं आहे की आपण लुकअप व्हॅल्यू काय आहे. टेबल ॲरे, टेबल ॲरे आता इथे आपण टेबल ॲरे सेल तीन नंबरमध्ये असल्यामुळे आपण टेबल ॲरे हे सगळं देणार आहोत. हा टेबल ॲरे झाला. टेबल ॲरे नंतर कॉमा येईल, कॉमा आला, रो इंडेक्स, आता रो इंडेक्स एक दोन तीन, रो इंडेक्स तीन आला, कॉमा.
इथं नेम काढण्यासाठी फॉर्म्युला टाकायचा आहे आपल्याला. तर H H lookup H lookup कशावरून शोधायचं आहे? लुकअप व्हॅल्यू काय आहे? ही आहे, कॉमा आला. आता आपल्याला काय शोधायचं आहे तर हे नाव शोधायचे. आपण परत पूर्ण कॉलम सिलेक्ट करूया. हे नाव शोधायचे, कॉमा. आता ही रो आहे, रोचा इंडेक्स काय आहे? तर रोचा इंडेक्स तीन आहे, चार आहे. हा रो इंडेक्स चार आहे, हा चार नाही, एक दोन तीन, दुसरा आहे हा, हा दुसरा आहे, रो इंडेक्स दोन आहे आपला. आता हा दोन झाल्यानंतर आपण झिरो घेऊया. आता इथे पहा, एच लुकअपमध्ये लुकअप व्हॅल्यू आली, टेबल ॲरे आला, इंडेक्स विचारला, तो कॉलम इंडे इंडेक्स नाही विचारला, रो इंडेक्स विचारला, कारण इथे रो येत अशा ह्या रोवरून तो कॉलममध्ये जाणार आहे. पहिला पहिली रो घेणार आणि मग कॉलममध्ये उत-, उतरणार तो, कारण आपल्याला काय पाहायचं आहे याच्यावरून इथून ह्या रोला पुढं गेला तो, इथे गेला, इथून मग कॉलमला खाली आला, असं होणार इथे. तर आपलं आता इथे एंटर मारूया आपलं, तर इथं वरून असं हे नाव आलं पहा. तर अशा प्रकारे व्हर्टिकल रूप हॉरिझॉन्टल लुकअप हे व्हॅल्यू शोधत जातं. तर आता प्रॉडक्ट नेम म्हणजेच हे नाव, हे नाव त्याच्यावरून सेल काढायचं आहे. तर आपला एक रूल कायमसाठी आपल्या लक्षात असला पाहिजे. आपण इथे एक नाव घेणार आहे ब बन टू, बबन टू. आता याच्यात आपल्याला बबन टूचं सेल शोधायचं आहे. H lookup, H lookup, lookup value काय आहे? ही आहे, लुकअप व्हॅल्यू ही आहे, कॉमा टेबल ॲरे. आता टेबल ॲरे काय पाहिजे, टेबल ॲरे काय पाहिजे, तर आपण इथून घेणार आहे टेबल ॲरे. का घेणार, तर लुकअप व्हॅल्यू जिथे शोधली जाईल तो टेबलमधील पहिला कॉलम असला पाहिजे, म्हणून आपल्याला इथून सिलेक्ट करावं लागेल. तर हे सिलेक्शन झालं.
त्याच्यानंतर पुढे काय आलं? इंडेक्स. इंडेक्स इंडेक्स आता टोटल कॉलममध्ये जरी ह्या सेलचा इंडेक्स तीन असला तरी आपण सिलेक्ट केलेल्या टेबलमध्ये एक आणि दोन दुसराच आहे, म्हणजे दोन टाकली value, comma zero enter, value आली. बबनची व्हॅल्यू इथे आली. आपण इथे दुसरं नाव समजा घेतलं, टाकलं. दुसरं नाव काय टाकायचं? सागर. सागर सिक्स, सागर सिक्स टाकलं. इथे अजून थोडं बदल करून टाकलं तर काय होईल? नुसतं सागर टाकलं तर एरर आली. का? तर इथे नाव काय आहे? सागर सिक्स, आणि इथे आपण फक्त सागर घेतलं आणि आपल्याला एक्झॅक्ट मॅच पाहिजे होता म्हणून त्यांनी एरर दाखवली. ओके, तर अशा प्रकारे आपण हे पाहिलं आहे एच लुकअप. एच लुकअप पाहून झालं आपलं.